सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. बिद्रीमधील दूधगंगा वेदगंगा सहकारी साखर कारखान्यानं सन 2023-24च्या गळीत हंगामात आलेल्या उसाला 3407 रुपये अंतिम ऊस दर देणार असल्याची घोषणा केली होती. त्यानुसार प्रति टन 3200 रुपये यापूर्वी दिले आहेत. गणेश चतुर्थीच्या पार्श्वभूमीवर वाढीव ऊस दराच्या 207 रुपयांपैकी 100 रुपयांचा पहिला हप्ता तसंच परतीच्या आणि बिनपरतीच्या ठेवींवरील व्याज आणि तोडणी वाहतूकदारांचं कमिशन संबंधितांच्या बँक खात्यावर वर्ग केल्याची माहिती कारखान्याचे अध्यक्ष के. पी. पाटील यांनी दिली. बिद्री कारखान्याच्या वाढीव ऊस दराचा 100 रुपये पहिला हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर वर्ग केल्याची माहिती कारखान्याचे अध्यक्ष के. पी. पाटील यांनी दिली. गेल्या गळीत हंगामात कारखान्याकडून 9,54,776 मेट्रिक टन ऊसाचा गाळप झाला असून त्यापासून 11,98,700 क्विंटल साखर पोत्यांचं उत्पादन झालंय. सरासरी उतारा 12.55 इतका मिळालाय. कारखान्यानं सन 2023-24च्या हंगामात आलेल्या ऊसाला प्रतिटन 3200 रुपये प्रमाणे 305 कोटी 52 लाख रुपये यापूर्वी दिले आहेत. याशिवाय संचालक मंडळानं या हंगामासाठी प्रतिटन 207 रुपये वाढीव दर 2 हप्त्यात देण्याची घोषणा केली होती. त्यानुसार पहिल्या हप्त्याची प्रतिटन 100 रुपये प्रमाणे होणारी रक्कम 9 कोटी 52 लाख रुपये ऊस पुरवठादारांच्या बँक खात्यावर वर्ग केली आहे. तसंच कारखान्याकडे ऊस उत्पादकांच्या यापूर्वी कपात केलेल्या परतीच्या बिनपरतीच्या ठेवीवरील व्याज 59 लाख रुपये दिले आहेत. सन 2023-24 या हंगामात तोडणी वाहतूकदारांचे कमिशन डिपॉझिटचे 15 कोटी रुपये संबंधितांच्या बँक खात्यावर वर्ग करण्यात येत आहेत. वाढीव ऊस दराचा दुसरा हप्ता लवकरच देण्याचं नियोजन असल्याचं अध्यक्ष पाटील यांनी सांगितलं. यावेळी संचालक मंडळाचे सर्व सदस्य, व्यवस्थापकीय संचालक RD Desai, कार्यकारी संचालक KS Chougale यांच्यासह अधिकारी उपस्थित होते.